आपल्या पाल्याची व विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता आणि गुणवत्ता वाढावी यासाठी पालक व शिक्षक जादा मार्गदर्शन करून वर्षभर धडपड करीत असतो. शिष्यवृत्ती सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांनी केलेली तयारी समजून असणाऱ्या त्रुटी भरून निघेल. त्यामुळे विद्यार्थीसुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेत जास्तीत जास्त शिरोळ तालुक्याचे नाव जिल्ह्यात करण्यासाठी प्रयत्न करतील. यासाठी rotary club of heritage city Shirol यांनी सराव परीक्षा घेण्याचा स्तुत्य उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेला चालना दिली, असे प्रतिपादन युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज जयंती व दीनबंधू दलित मित्र माजी आमदार स्वर्गीय दिनकररावजी यादव यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मराठा क्रांती सेवक महाराष्ट्र आणि rotary club of Shirol heritage city यांच्या संयुक्त विद्यमाने येथील पद्माराजे विद्यालयात इयत्ता पाचवीच्या वर्गाकरिता शिष्यवृत्तीच्या परीक्षेची पूर्वतयारीकरिता शिरोळ तालुकास्तरीय शिष्यवृत्ती सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. परीक्षेच्या बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी पृथ्वीराजसिंह यादव हे बोलत होते. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती सराव परीक्षा घेण्यात आली. या स्पर्धेत सुमारे 900 विद्यार्थ्यांनी परीक्षेत सहभाग घेतला. परीक्षेतील प्रथम क्रमांक नम्रता कोळी शिरोळ, द्वितीय क्रमांक श्रावणी पोवार राजापूरवाडी, तृतीय क्रमांक शंतनू खोत अब्दुललाट, उत्तेजनार्थ मेघा अपिने गणेशवाडी, अक्षरा घोरपडे शिरोळ, प्रांजल पाटील अब्दुललाट, प्रज्योत पाटील कुरुंदवाड, संचिता खोत शिरोळ या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. परीक्षेसाठी सहकार्य करणाऱ्या शिक्षकांना सन्मानपत्र देण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे प्रेसिडेंट संजय तुकाराम शिंदे यांनी स्वागत केले. इव्हेंट चेअरमन डॉक्टर अतुल पाटील यांनी प्रास्ताविक केले. सदस्य प्राध्यापक काशीनाथ भोसले यांनी आभार मानले. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे, रोटरी हेरिटेज सिटीचे सेक्रेटरी तुकाराम पाटील, ट्रेझरर संजय रामचंद्र शिंदे, सदस्य राहुल यादव, संजीव पुजारी, परशुराम चव्हाण, विराज यादव, चंद्रकांत भाट, उल्हास पाटील, सचिन सावंत, विवेक फल्ले, काशीनाथ भोसले, सनी सुतार, दिलीप शिरडोने यांच्यासह रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. शिरोळ पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या नियंत्रणाखाली rotary club of Shirol heritage city, Maratha Kranti Morcha Sevak Maharashtra, Padmaraje Vidyalaya Yadav Parivar Shirol, Matoshri child clinic यांच्या सहकार्याने ही शिष्यवृत्ती सराव परीक्षा संपन्न झाली.
तालुक्याच्या गट शिक्षण अधिकारी भारती कोळी मॅडम या क्लबची आणि पाचवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतलेली आहे. आमचे अतुल पाटील सरांनी मागच्या वर्षी गाव स्तरावरती एक चांगला प्रयोग केला आणि त्यांनी यावर्षीसुद्धा तसाच प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळी ते ह्यांना भेटले आमच्या भारती कोळी मॅडमना, तर भारती कोळी मॅडम या मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असतात. कारण मॅडमांच्या बरोबर आम्ही काम या ठिकाणी केलं आहे. तर मॅडम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.